तर या दहशतवादी हल्ल्यातील जखमींशी फडणवीसांनी संवाद साधलेला आहे. व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून त्यांनी जखमींची विचारपूस केलेली आहे. मंत्री गिरीश महाजन कालपासूनच काश्मीरमध्ये पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यात झालेल्या जखमींशी संवाद साधतात, त्यांची भेट घेतात आणि गिरीश महाजन यांच्या माध्यमातून व्हिडिओ कॉलद्वारे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा या जखमींशी संवाद साधला, त्यांना सांत्वना दिली.
इथले पेशंट आहे आपले सुबोध पाटील परवेचे, त्यांना अगदी इथून गोळी आत लागून निघालेली आहे हड्डी तोडून.
हो.
हे तिथे उभं आहे आणि तिथे पेशंट इकडे आहेत आणि डॉक्टर आहेत.
हो हो. नमस्कार नमस्कार.
डॉक्टर आहेत तिथे, ज्यांनी ऑपरेशन केलं. एक ऑपरेशन झालं, अजून दोन ऑपरेशन छोटे मायनर बाकी आहेत.
Okay okay okay.
हां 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 तर
चला, शुभेच्छा आहे तुम्हाला, लवकर लवकर ठीक व्हा.
हो, समर्थ कृपा म्हणून वाचलो. हो, समर्थ कृपा म्हणून वाचलो.
येस येस, नाही, समर्थ कृपा आहे, खरं गोष्ट आहे. तुमचे चांगले काम आहेत आणि ईश्वराची कृपा आहे, त्यामुळे तुम्ही वाचलात आणि काय काळजी करू नका, सगळं ठीकच होईल.
हो. होय.
भाऊ इथे डॉक्टर.
हा, आम्ही सगळे आहोत तुमच्या पाठीशी.